हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ आज देवपूजा केली मम्मीवर, त्यामुळं गंध लावलाय. आज पाचवी माळ आहे आणि आज पाच माळा पूर्ण झाल्या म्हणा थोडक्यात. मम्मी धुती धुणं, कोंबड्या वरटते ते, सगळ्यांची कामं चालल्यात आहे. अनुभव चाललाय गावाचा, नियोजन चाललंय वाटतं अनुभवचं. येतोय आवाज ऐकायला, हाय वाट्या उभा त्यो दिसतोय इथनं. मग गणपिन लावला कसं टकाटकमध्ये, काय अडचण नाही. म्हणून जरा देवाची थोडी सेवा करावं. हो, रोज मम्मी तर करतेच आहे, पण आज आपण थोडाफार करावं म्हणलं. आज सकाळ सकाळच पाऊस चालू झालाय, लागला यायला हो का लगेच पाऊस म्हणीस तर पाऊस हजीर आहे. थोडं झाडाच्या आड उभा राहतो. असं आहे मित्रांनो सकाळ सकाळी नियोजन. तुम्हाला म्हणलं होतं तसं मी म्हणलं आहे, पाऊस नाही काय करून देणार काल सायंकाळच्या भागात. पावसाला पाऊस काय अवघड विषय करणार आहे असं मला वाटायला लागले आता. अजून 4-5 दिवस हाय म्हणतात, मग काय होते काय माहीत नाही. वारं पण वाहतंय भरपूर प्रमाणात, वारं तर आहेच, वाऱ्याचा काही विषय नाही. सगळंच वाऱ्यासोबत पाऊस बी आहे, सगळंच आहे. आणि मला आता शेडमध्ये जायची बारी येते काय काय माहिती. झाला बंद तर हाय एक ठीक, नाही तर मग तिकडे जावं लागेल. आणि मित्रांनो काय नाही चाललंय असंच घरचं नियोजन, बाकीचं काय नाही. बघू आता कसं कसं होतंय, काय काय होतंय, तुम्हाला जसं होईन तसं सांगेन. सध्या तर काय नाही, सध्या तर हेच चाललंय. हो, थोड्याफार प्रमाणात आव्हानच्या गाव गेल्यात गावात सध्या. आमचा अनुभव राहिला जायचा अजून. अनुभव काय गेला नाही, टिपका जोराला लागलाय मित्रांनो मस्तपैकी. हो, सकाळ सकाळ कमी बी होतंय वाढतंय बी, माझ्या चालू आहे अजून. आता उघडून म्हणून काही गॅरंटी वाटत नाही, मागं आभाळ दिसते भरपूर प्रमाणात. हो, आमचं गँग बसलंय, गँगला उठायसारखा पाऊस काय येऊ नाही. रिलॅक्स झाल्या जरा गुरं, तेवढ्यात हानी लगेच सुरू केले. काय आज अवघडच आहे म्हणा, अवघडच विषय काय सांगा तुम्हाला. आज आणखी म्हणते शाळेत जायचं ना, अनबा म्हणतोय नका जायला पावसा पाण्यामुळे. सर लोक म्हणते तुमची जबाबदारी पोरं सोडवा, वाड्याला पूरफिर आला तर तुमची जबाबदारी सगळी असन. तर काय त्यांचं बी काय चुकत नाही, पाऊस पडतोय तितका पडायला लागला मग त्याला लिमिटच राही नाही किती पडतंय.
उद्या जाण परवाचा दिवस धोका सांगितलाय थोडा आमच्या भागात. हो, आता धोका टळतोय का काय होतंय काय सांगता येत नाही. या 2-4 दिवसात काय बी होऊ शकतंय. अहो आणि हाय सगळं वहिनी घालतात तेव्हा तिकडे कपडे वाळायला, तेव्हा पोरं आणखी रडती. असं चाललंय सगळं अवघड विषय. सकाळ सकाळ सगळंच चाललंय, सगळ्यांची कामं सकाळ सकाळ सगळ्यांचं कामं चालले ते घरातली स्वयंपाक पाणी कुठं धुणं धाणं सकाळ सकाळ काय मग बाकीचे काय कामं असतात तेव्हा हीच, दुसरं काय नसतं. आताची नख भरपूर वाढायला लागली. आता थोडी मला नख वाढलेलं पटत नाही आधीच, ती काय झाले आणि लागल्यात वाढायला. मला वाटतंय नख वाढतात म्हणजे आता 5 दिवस तर काय करू शकत नाही, कटिंग करायचं नसते, नख कापायचं नसते ते. हो आणि आत्याला किती आनंद झालाय मित्रांनो, शाळेतनं घरी राहायचं ती आणि आणखी रडती. मित्रांनो स्टोरेज फुल झाल्यामुळं व्हिडिओ बंद पडला होता, व्हिडिओ हटवलं, आता परत चालू केलं. मी इथंच उभा आहे, पाऊस काय बंद नाही, चालूच आहे. दगडं ओली झाल्यात, दिसतात का तुम्हाला मागं? मस्तपैकी दगडं दुगडं ओली होऊन झाल्यात. आणि सगळ्यात बेकार अवस्था आहे तर ती म्हणजे कांद्याची. सगळ्यांच्या कांद्याला पिळकुट्या रोग पडला, पिळकुट्या सगळ्या पिळकुट्या झाल्यात कुंकडी बी, काय सांगायचे. मोठ्या कांद्यात तर भयंकर अवस्था झाली. जे लय वाढलेत का कांदे त्यात भरपूर पिळकुट्या झाल्यात, आणि जी मापात आहेत ना त्यांच्यात नाहीत लय पिळकुट्या. मग अचानकच बंद झालं आणि मला आलं नोटिफिकेशन, म्हणलं आता चला सुपडा साफ करावं लागेल. सुपडा साफ केल्याशिवाय पर्याय नाही. काय म्हणायचं तुम्हाला? कुठंतरी तिकडं काहीतरी चालय जाण आहेत, काहीतरी आहे बरं का. आमच्या पलीकडे वस्ती जाण आहे म्हणून एक वस्ती, त्या वस्तीवर काहीतरी आहे. तिथं 2 दिवस झालं काहीतरी वाजतंय बी आणि हाय बी, कीर्तन बी ऐकायला येतंय संध्याकाळी. आज गाण्याचा आवाज बी यायला लागला ऐकायला थोडा थोडा कानी, काय काय माहीत नाही बरं का, हाय पण काहीतरी. तितकं काय फटका नाही, मी इथंच थांबलोय. आज अनुभवाचं त्यांचं काय पोरांचं कॅन्सल झालंय अशा पद्धतीने. आणि अनुभव दूध घालायला जाईन आता वाटतं, जस्ट नावमध्ये त्याचं झालंच आहे. आणि काय नाही मित्रांनो, असंच चाललंय सगळा विषय. कोंबडी काय टॉक टॉक करायचं थांबा नाही. आहो सगळा विषय आहे, भरपूर विषय आहेत, पण विषय कसं आहेत, पावसामुळे तर खूप आहेत. तुम्हाला सगळं दावायचा विषय आहे, पण काय करू शकत नाही. टिपका बंद झाल्यासारखा झालेला आहे. हो का, झाला बंद. तुम्हाला म्हणलं का नाही बंद होतोय, बंद चालू बंद चालू चालू आहे सकाळपासून. रात्री पण आलता, 9-10च्या आसपास आलता, पण परत बंद झाला. हो, असा विषय हाय राव, असं आहे मित्रांनो. तिकडल्या साईडला दिसतंय बघा, राशन कडल्या साईडला थोडं पिसकटल्यावानी, पण इकडं नाही. वर हो कसं झालंय, त्यामुळे एवढा काय विषय नाही. आलं आलं करतंय तिकडं माणूस एक, काय झालं, काय कार्यक्रम आहे काहीतरी असं बहुतेक. पण आपला ठेपा भारी झालाय. ठेप्यावर किती पाऊस येऊ द्या, आपला ठेपा 15 मिनिटात सुकून तयार असतो बसायला. दगड कसे मोरमाचे दगड आहेत, मोरमाट हिरेच. आणि मित्रांनो गण लावलाय, आज टिक्का लावलाय देवाचा, भारी वाटतंय. तर कोक्याने सुरुवात केली, तिकडं कोंबडी होती, आता इथं कोके. काय सगळं अवघडच विषय होऊन बसलाय मित्रांनो, काय करावं. आणि बसलोय हो का इथं असं, अरे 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 मस्तपैकी. आणि आबा म्हणत होतं काल आपण जरा गायन खाली करू नियोजन स्वच्छता. पण आता ही करायचं झालंय मस्करी. पण काय होतंय माहिती आहे का, पाऊस आला की असं होतंय हो. ही अजून 2-4 दिवस फटकले का ना, मग करायचं नियोजन चाललंय जरा स्वच्छता. तिथं काय खड्डं खुडं पडल्यात नाही, तरी वासरं बाहेरच असतात मित्रांनो. पाऊस असलं तरी नसलं तरी बाहेरच असतात, त्यात काय वांदच नाही. ती जात बांधली ना मग तर लय मोठ्याला खडं होते. आव फुटकुळी आहेत मित्रांनो तोंडावर, इथं एक फुटकुळी आली. अहो काय इथं जायला जमायला निघतंय का नाही, तो निघाला. बी तयार होतंय बघा. फुटकुळी आली आणि ती जिरली का नाही, त्यात बी तयार होतंय. तरी एवढं नाही तो लय माझ्या आधी आधी तर लय यायची फुटकुळ्या तोंडावर, पण आता जरा कमी झाले प्रमाण, कारण की आपण तसलं पावडर फिवडरचा विषय नसतो. क्रीमान फिरमान काय काय बी लावतात माणसं, लय काय काय निघालंय.
पण वापर काय काय कसं कसा करतोय आपण, काय काय गोष्टी त्यावर डिपेंड आहे सगळं. आपण फिरून मित्रांनो माघारी पाऊस आला शितोडा. काय तसलं फिसफिस येते न काय ते कळा नाही बी वळा नाही बी. ते आपण औषध कसं फवारतो तसं येते. आणि काय त्याला आकार नाही वाकार नाही आणि काय नाही. मला तर घाण वाटायला लागले आता ती बघूनच. आव काय त्याच्या आईला मोठं बी आहे ना न काय व्हायना न येते तसलं जिमी जिमीन काय व्हायना न. आल्या दना दना धुवून तरी जाते. ये म्हणा काय यायचं ते सगळं वाहून लाव, पण असलं काय येऊ नको मारकाट. माणसाला बी आजारी तर माणसं पडणार 100% इथं फिक्स आहे. त्यामुळे त्यात काय वाद नाही. हो सगळी काय मला का काय माणसाचे आयुष्य उद्ध्वस्त झाली, उद्ध्वस्त. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड. आज सकाळचं एवढंच. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. तवर बघा ही काढलेला व्हिडिओच. चला बाय बाय.